आज नागपूर न्यायालयात घटस्फोटाच्या खटल्यांची पहिली सुनावणी होती. कविता आपल्या घराचा खर्च खूपच कष्टाने भागवत होती. त्यामुळे ती सकाळी लवकरच उठली आणि पायी चालत न्यायालयाबाहेर पोहोचली. तिच्या अंगावर एक जुनी साडी होती. चेहऱ्यावर ना मेकअप होता ना कुठलं तेज. ती एकटीच थकून कोमेजलेल्या अवस्थेत न्यायालय उघडण्याची वाट बघत बसली होती. तिथे बसल्या बसल्याच तिला भूक लागली. तिने एक कप चहा आणि दोन बिस्किटे काही पैशांमध्ये विकत घेतले आणि खाऊ लागली. काही वेळाने किशोरही तेथे आला. त्याच्यासोबत त्याची आई, बहीण आणि मोठा भाऊ आला होता. किशोर स्वतः एका आलिशान गाडीतून खाली उतरला होता. कोर्टाबाहेर कवितावर त्याची नजर पडली, पण त्याने तिला पूर्णपणे न बघितल्यासारखे केले आणि काळा चष्मा लावून पुढे निघून गेला. गेल्या दोन वर्षापासून कविता आणि किशोर वेगळे राहत होते. कविता एक अनाथ मुलगी होती. लहानपणीच तिच्या आईवडिलांचा एक कार अपघातात मृत्यू झाला होता. तिच्या काका काकूने तिला मोठं केलं होतं. किशोर आणि कविता एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. शिक्षण घेत असतानाच किशोरला तिच्यावर प्रेम झालं होतं. तो तिच्या मागे लागला आणि तिला आपलं प्रेम व्यक्त केलं. किशोरच्या आग्रहाला ती नाही म्हणू शकली नाही. किशोर हा एक श्रीमंत घरातील मुलगा होता. त्यामुळे जेव्हा त्याच्या लग्नाचा प्रस्ताव तिच्या काकूकडे पोहोचला तेव्हा तो नाकारता आला नाही. तिच्या काकूंनी लग्नासाठी होकार दिला, कारण तिच्या काकूला कसेही करून तिचे हात पिवळे करून तिला पाठवायचं होतं, कारण कविता त्यांच्या मुलीच्या आयुष्यात एक अडथळा ठरत होती. अशा परिस्थितीत कविताचं किशोरसोबत लग्न झालं. एका गरीब आणि अनाथ मुलीला एका श्रीमंत घराचा आश्रय मिळाला, पण हा संसार तिचा सुखाचा झाला नाही. किशोरला वाटलं होतं की त्याला एक प्रेम करणारी पत्नी मिळाली आहे आणि कविता स्वतःचं नशीबच खुललं आहे असं मानत होती. पण तिचं आयुष्य खूप कठीण झालं, कारण त्या घरात किशोर व्यतिरिक्त कुणालाच कविता आवडत नव्हती. हे लग्न फक्त किशोरच्या हट्टामुळेच झालं होतं. किशोरने घर सोडण्याची धमकी देऊन कुटुंबियांना लग्नासाठी तयार केलं होतं. किशोरचे आई-वडील, भाऊ आणि बहीण सर्वजण कविताला नाकारत होते. ते किशोरला वारंवार कविताला सोडून देण्यासाठी आग्रह करत होते. लग्नाला फक्त महिना झाला होता आणि तिच्या सासऱ्यांचा रस्ता अपघात झाला होता. ते वाचले खरे, पण घरच्यांनी कविताला अपशकुनी ठरवायला सुरुवात केली. तिला सतत शिव्या देण्यात आल्या आणि तिचा अपमान केला जाऊ लागला. तरीही कविताने आपल्या सासऱ्यांची मनापासून सेवा केली. त्यांना वेळेवर अन्न आणि औषध देणं, त्यांची काळजी घेणं हे ती प्रामाणिकपणे करत होती. पण तिची सासू अंजलीबाई यांना तिच्यावर सतत टोमणे मारल्याशिवाय चैन पडत नव्हती. त्यांना तर कविताला घरातून हकलायचं होतं. लवकरच घरात कविताला फसवण्याचे कारस्थान सुरू झाले.
किशोरला काहीच माहीत नव्हतं की घरात नक्की काय चाललं आहे. दररोज कविताला पागल ठरवलं जात होतं. तिची बदनामी केली जात होती. एक दिवस असं घडलं की कविता आपल्या सासऱ्यांना औषध देत होती, तेव्हा अंजलीबाई यांनी त्या औषधामध्ये दुसरं औषध ठेवून दिलं. कविताने चुकून तेच औषध सासऱ्यांना दिलं, ज्यामुळे त्यांची तब्येत आणखीन बिघडली. याचा सगळा दोष कवितावर टाकण्यात आला. घरात गोंधळ सुरू झाला. लोक तिच्यावर ओरडू लागले. सगळे म्हणू लागले की कविता आपल्या सासऱ्याला मारण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून तिने मुद्दामच चुकीचं औषध दिलं आहे. किशोरने संतापून तिला म्हटलं की शिकलेली सून असून सुद्धा तू अशी गावंढळासारखी चूक केलीस. कविताने रडतच उत्तर दिलं, अहो, माझ्यावर विश्वास ठेवा. मी औषध नेहमी एका बॉक्समध्ये ठेवते. त्यात हे औषध कसं आलं ते मला माहीत नाही. चुकून माझ्याकडून तेच औषध दिलं गेलं, पण यात माझी काहीही चूक नाही. हे ऐकल्यावर किशोर खूप रागवला, कारण त्याचे आपल्या वडिलांवर खूप प्रेम होते. पण तो आणि कविता दोघे या गोष्टींपासून अनभिज्ञ होते की घरचीच लोकं त्यांना वेगळं करण्याचा कट रचत आहेत, ज्यामध्ये तिचे सासरेही सहभागी होते. सासऱ्यांच्या तब्येतीसाठी भरपूर पैसे खर्च केले गेले, तेव्हा जाऊन त्यांच्या तब्येतीत थोडी सुधारणा झाली. मात्र घरात जे काही वाईट घडायचं त्याचा दोष नेहमीच कवितालाच दिला जायचा. अशा परिस्थितीत सहा महिने निघून गेले. एके दिवशी कविताची नणंद बबली हिच्यासाठी पाहुणे आणि मुलगा पाहायला आले. तेव्हा सासू अंजलीबाई यांनी कविताला स्वयंपाक करायचा आदेश दिला. त्यावेळेस कविता गर्भवती होती, त्यामुळे तिला स्वयंपाक करताना खूप त्रास होत होता. पण सासूच्या भीतीपोटी तिने काहीही बोलण्याचं धाडस केलं नाही आणि स्वयंपाकाला लागली. डॉक्टरांनी तिला बेडरेस्टचा सल्ला दिला होता, पण ती सासरच्या घरात अजून नीट स्थिरावू शकली नव्हती. शिवाय तिला सतत टोमणे आणि अपमान सहन करावा लागत होता. त्यामुळे ती हळूहळू डिप्रेशनमध्ये जाऊ लागली होती. गर्भवती असल्यामुळे तिला कमकुवतपणा जाणवतच होता. वारंवार उलट्या होत होत्या, चक्कर यायची. अशा स्थितीत तिच्यासाठी स्वयंपाक करणं कठीण होतं. पण नणंद बबलीसाठी पाहुणे आले असल्यामुळे स्वयंपाक करणं तिच्यासाठी अपरिहार्य ठरलं. तपत्या दुपारच्या उन्हात कविताने पंधरा वीस लोकांचे जेवण बनवलं होतं. तिला खूपच त्रास झाला आणि शेवटी चक्कर येऊन ती खाली जमिनीवर कोसळली. ती पोटावरच पडली आणि तिच्या पोटात भयंकर वेदना सुरू झाल्या. गोंधळ उडाल्यावर तिला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या पोटातील बाळ तुम्ही गमावलं आहे. कवितासाठी ही बातमी असह्य होती आणि बातमीनेच तिचे मन पूर्णपणे कोसळून गेले. ही बातमी ऐकून किशोरही पूर्णपणे कोसळला, कारण त्याला आपल्या बाळाशी खूप जिव्हाळा होता. पण अशा दुःखद घटनेतही सासू अंजलीबाई यांनी आपली वाईट वर्तणूक सोडली नाही. त्यांनी रुग्णालयातच मोठा गोंधळ घातला आणि कविताविरुद्ध बोलायला सुरुवात केली. त्या रडतच म्हणाल्या, हाय रे किशोर, हे काय केलंस तू? या कर्मजलीने आपलं घर उद्ध्वस्त केलं. मी तुला आधीच सांगितलं होतं की हिला लग्नासाठी निवडू नकोस, पण तू ऐकलंच नाहीस. मी आजी होण्याचे किती स्वप्न पाहिले होते, काय काय विचार केला होता, हे करू ते करू, पण सगळ्या स्वप्नांवर हिने पाणी फिरवलं. मी आधीच सांगितलं होतं की हिचे पाय अशुभ आहेत. बघ, तुझ्या बाळालाही खाल्लं तिने. अरे, जी मुलगी जन्मल्यानंतरच आपल्या आईवडिलांना खाऊन गेली, तिची पावलं घरात पडली आणि सासऱ्यांना अंथरुणाला खिळवून ठेवलं. तर असा विचार कर की हिच्यासोबत लग्न करून तुझं काय होणार आहे? आम्ही काही तिचे शत्रू नाही. मग का सांगितलं नाही हिने की तिला एवढं मोठं जेवण बनवायलाच जमणार नाही? आम्ही तिला जबरदस्ती केली होती का? पण नाही, हिला मुलंच नको होतं, म्हणूनच हिने हे सगळं मुद्दाम केलं. किशोर आई आणि घरच्यांच्या बोलण्याने गोंधळला. हळूहळू त्यालाही वाटू लागलं की त्याची आई आणि बहीण जे काही बोलत आहेत ते अगदी खरं आहे. आता तोही त्यांच्यावर विश्वास ठेवू लागला आणि कवितापासून दुरावला. घरात वर्षभरातच अशी परिस्थिती निर्माण झाली की किशोरलाही कविताबद्दल राग आणि द्वेष वाटू लागला. जोपर्यंत नवऱ्याची साथ मिळत होती तोपर्यंत कविता घरच्यांच्याच विरोधात लढत राहिली. पण जेव्हा किशोरही घरच्यांच्या प्रभावाखाली येऊन तिची उपेक्षा करू लागला तेव्हा ती पूर्णपणे खचून गेली. हळूहळू एक वर्ष पूर्ण झालं होतं. किशोर आणि कविताच्या लग्नाचा पहिला वाढदिवस जवळ आला. कविताला वाटत होतं की कदाचित ही संधी त्यांच्यातील दुरावा मिटवेल आणि सगळं काही पुन्हा ठीक होईल. ती आशावादी होती, पण तिच्या मनात अनिश्चिततेचा मळभ होता. पण जेव्हा किशोरने त्यांच्या लग्नाच्या वाढदिवशी तिला एक गिफ्ट दिलं तेव्हा तिला खूपच धक्का बसला. लग्नाच्या शुभेच्छा देण्याऐवजी किशोर म्हणाला की तुझ्याशी लग्न करणं हे माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक होती. तू माझ्या घरातून आणि माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा. हे ऐकून कविता खूप दुःखी झाली. तिने आपले सामान बांधून सासर सोडून माहेरी निघून गेली. पण तिचं माहेरही तिचं स्वतःचं होतं का? ते सुद्धा परकच होतं. ती आपल्या काकांच्या घरी गेली, कारण तिच्या सासरी तिला जगणं अशक्यच झालं होतं. पण तिच्या नशिबाने तिथेही तिची फसवणूकच केली होती. तिच्या प्रत्येक पावलावर साथ देणारे तिचे काका हार्ट अटॅकने निधन पावले होते. काकांच्या जाण्यानंतर तिची काकू, जी आधीच तिच्या विरुद्ध असायची, आता अजिबात तिला सहन करू शकत नव्हती. काकांच्या उपस्थितीमुळे ती कविताला बघवत होती, पण आता तिने तिला घरातच येऊ दिले नाही. काकांच्या मृत्यूमुळे काकूंनी तिला सांगितलं की तुझी पावलं कुठे पडली तिथे फक्त अनर्थच होतो. आता तुझं इथे राहणं शक्य नाही. जिथे जायचं आहे तेथे तू निघून जा. आता कविता केवळ अनाथ नव्हती तर बेघरही झाली होती. कसंबसं करून तिला एका ब्युटी पार्लरमध्ये नोकरी मिळाली.
तिथे ती महिन्याला पाच हजार रुपये कमवू लागली. त्यातील दोन हजार रुपये घरभाड्यासाठी खर्च व्हायचे, तर उरलेल्या तीन हजारामध्ये ती आपला खर्च भागवत होती. या काळात किशोर आणि त्याच्या कुटुंबियांनी तिची पूर्णपणे उपेक्षाच केली. तिचं सासर सोडून तिला दोन वर्ष उलटून गेले होते. त्या काळात किशोरने तिची चौकशीसुद्धा केली नाही. एके दिवशी तिला एक नोटीस मिळाली, ज्यात किशोरने तिच्याकडून घटस्फोट मागितला होता. ही नोटीस पाहून कविता शून्य झाली. आता तिच्या आयुष्याचा एक नवा आणि दुःखद टप्पा सुरू होणार होता. घटस्फोटाची नोटीस मिळाल्यानंतर कविता जोरजोराने रडू लागली. तिला वाटलं आता तिचं आयुष्य पूर्णपणे ओसाड होईल. घटस्फोटाच्या खटल्याची पहिली सुनावणी होती. कोर्टातील कर्मचाऱ्याने तिचं नाव पुकारलं तेव्हा ती आत गेली. किशोर आपल्या आई भावंडांसोबत तिथे बसला होता. खटला सुरू झाला. किशोरच्या वकिलाने आधी दोघांच्या लग्नाबाबत खोटं आणि मनगडंत कथन केलं. मग म्हणाला की माननीय न्यायमूर्ती साहेब, माझ्या मोकिलासोबत खूप मोठा धोका झाला आहे. दिसायला साधीभोळी वाटणारी कविता देवी ही एक अत्यंत बदनाम स्त्री आहे. तिचे कित्येक पुरुषांसोबत संबंध आहेत. तिच्या सासूने तिला अनेक वेळा गैरपुरुषांसोबत पकडलं आहे. ही एक खालच्या दर्जाची स्त्री आहे, जिला फक्त पैशांची लालसा आहे. हिने माझ्या मोकिलाला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. वकील पुढे म्हणाला की किशोर हा श्रीमंत कुटुंबातील मुलगा आहे, हे तर कविता ही केवळ एक लालसी मुलगी आहे. जर गरज लागली तर आपण तिच्या काकूंकडून तिची चौकशी करू शकता, जी आज इथेच उपस्थित आहे. किशोरच्या कुटुंबियांनी कविताच्या काकूलाही पैसे देऊन खरेदी केलं होतं. काकूने कविताविरुद्ध खोटी साक्ष दिली. त्यामुळे किशोरचा खटला अधिक मजबूत झाला. पण कविता मात्र या सर्वांमध्ये एकटी पडली. न्यायमूर्तींनी कविताला विचारलं की तुमचा वकील आहे का? कविताने उत्तर दिलं की नाही न्यायमूर्ती साहेब. त्यावर म्हणाले की जर तुम्हाला वकील नेमणे परवडत नसेल तर कोर्ट तुमच्यासाठी वकील नेमून देऊ शकतो. कविताने उत्तर दिलं की मला वकील नको आहे न्यायमूर्ती साहेब. न्यायमूर्तींनी विचारलं की तुमच्यावर जे आरोप केले गेले आहेत ते तुम्ही मान्य करता का? कविताने ठामपणे उत्तर दिलं की कोणत्याही ऐऱ्यागैऱ्यांनी केलेले आरोप मी मान्य करणार नाही, मग तो वकील असो की कोणी दुसरं. मात्र जर माझे पती स्वतःच म्हणाले की वकिलांनी जे आरोप केले आहेत ते अगदी खरे आहेत, तर मी ते सर्व आरोप मान्य करेन आणि घटस्फोटाच्या कागदावर लगेचच स्वाक्षरी करून त्यांना माझ्या आयुष्यातून मोकळं करेन. कविताचं हे उत्तर ऐकून कोर्टात एकच शांतता पसरली. तिच्या शब्दांमध्ये जरी दुःख असलं तरी ती अगदी प्रामाणिक आणि स्वाभिमानी वाटत होती. न्यायमूर्ती म्हणाले की मिस्टर किशोर, तुम्ही तुमच्या वकिलाने तुमच्या पत्नीवर लावलेल्या आरोपांचे समर्थन करता का?
कटघऱ्यात येऊन स्पष्टपणे उत्तर द्या, कारण हा एक महिलेच्या चारित्र्य आणि सन्मानाचा प्रश्न आहे. किशोर कटघऱ्यात आला. त्याने कविताच्या डोळ्यात पाहत उत्तर दिलं की माझ्या वकिलाने माझ्या पत्नीवर केलेले सर्व आरोप पूर्णपणे खोटे आहेत. ती एक पतिव्रता आणि पवित्र स्त्री आहे. माझ्या दृष्टीने तिच्यासारखा शुद्ध आत्मा या जगात कोणीही नाही. हे ऐकताच कोर्टात एकच चर्चा सुरू झाली. हे ऐकून कविताच्या डोळ्यात पाणी आले आणि कविताला आपल्या पतीचा अभिमान वाटू लागला की त्याने तिच्या सन्मानाचे रक्षण केले. मात्र किशोरचा वकील आणि त्याची आई अंजलीबाई किशोरकडे चिडचिड्या नजरेने पाहू लागले. न्यायमूर्तींनी किशोरच्या वकिलाला फटकारलं आणि म्हणाले की अशा प्रकारच्या खोट्या दलिलांवर तुमच्या वकिलांचे लायसन्स रद्द करण्याची कारवाई होऊ शकते. भविष्यात अशा चुकीच्या गोष्टी करू नका. यानंतर न्यायमूर्तींनी वीस दिवसानंतरची तारीख ठरवून सुनावणी सुरू केली. किशोर आणि त्याचं कुटुंब घराकडे परतलं. घरी पोहोचताच त्याची आई अंजलीबाई म्हणू लागली की किशोर, तू हे काय केलंस? तू स्वतःची केस बिघडवली आहेस. तुझ्यासाठी किती स्वप्न पाहिली होती मी. एक चांगली मुलगी निवडली होती. तुझ्यासाठी त्या भिकारड्या मुलीपेक्षा कितीतरी पटीने चांगली होती. त्या भिकारड्या मुलीच्या काकाने लग्नात एक नीट साडीही दिली नव्हती. केवळ पाचशे रुपयांची साडी दिली होती, जी आपण आपल्या कामवाल्या बाईलाही देत नाही. इतकी घाणेरडी साडी त्यांनी लग्नात आमच्यासाठी गिफ्ट म्हणून दिली होती. अरे, ती साडी तर मी त्यांच्या तोंडावर फेकून मारली असती, पण तुझ्यामुळे गप्प राहिली होती. अशा मुलीला तर कचरा वेचणाऱ्यांच्या घरी जावं लागायला हवं होतं. अंजलीबाईंच्या या कटू शब्दांना घरात पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालं. या घरात तिचं राहण्याचं काहीच स्थान नव्हतं, पण तू सगळं प्रकरणच बिघडवलंस, अंजलीबाई चिडून म्हणाल्या. मात्र किशोर काहीच बोलला नाही आणि शांतपणे घराबाहेर निघून गेला. तो खूप उदास होता. दरम्यान कविता तिच्या खोलीत परत गेली. रात्रीचे आठ वाजले होते. ती जेवणासाठी बसली होती. घरात पैशांची खूप चणचण असल्याने तिने भाज्याही बनवल्या नव्हत्या. बाजारातून फक्त दहा रुपयांची हिरवी कांद्याची पात आणली होती. कांद्याच्या पातीसोबत चपाती खाऊन ती दिवस सावरण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात तिच्या दारावर टकटक झाली. ती घाबरून दरवाजाकडे गेली. दरवाजा उघडताच पाहते तर काय, समोर किशोर उभा होता. किशोरला अशा प्रकारे पाहून ती आश्चर्यचकित झाली आणि काहीच बोलू शकली नाही. किशोर आत आला. त्याने खोलीत नजर फिरवली. प्लेटमध्ये एक चपाती होती, पण भाज्यांऐवजी फक्त कच्ची कांद्याची पात दिसत होती. कविताने धीर गोळा करत विचारलं, काय झालं? असा कोणता महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही इतक्या रात्री इथे आला आहात? मी तुम्हाला घटस्फोट देईन, काळजी करू नका आणि त्या बदल्यात मला तुमच्याकडून काहीही नकोय.
किशोर म्हणाला की मी तुझ्याकडे माफी मागायला आलेलो आहे. मला माहीत नव्हतं की माझा वकील तुझ्यावर इतके घाण आरोप लावेल. कविताने शांतपणे उत्तर दिलं, जेव्हा नातंच संपलं आहे तेव्हा माफी मागण्याचा उपयोगच काय? जा, मी तुम्हाला मोकळं केलं आहे. माझं आयुष्य दुःखांनी भरलेलं होतं, पण तरीसुद्धा तुम्ही माझ्यासारख्या गरीब मुलीवर प्रेम केलं यासाठी तुमचे खूप धन्यवाद आणि तुम्ही मला तुमच्या घराची इज्जत मानलत यासाठीही खूप धन्यवाद. किशोर हळूच आवाजात म्हणाला, एक गोष्ट विचारू? कविताने उत्तर दिलं, काय किशोर? किशोर म्हणाला की मला माफ करशील का? कविताने विचारलं, पण कशासाठी? किशोरने नजर झुकवत उत्तर दिलं की तुझ्याशी वाईट वागणुकीसाठी, तुझ्यावर विश्वास न ठेवल्याबद्दल. माझं संपूर्ण कुटुंब तुला घराबाहेर काढू इच्छित होतं, म्हणूनच सगळे तुझ्या मागे लागले होते. मी सुद्धा त्यांच्या बोलण्याला बळी पडलो, त्यासाठी मला माफ कर. किशोर म्हणाला. कविताने शांतपणे उत्तर दिलं की ठीक आहे, माफ केलं आणि मी आता कोर्टात जाऊ शकत नाही. कागदपत्र घरी पाठवून द्या, मी सही करून देईन. किशोर त्यावर म्हणाला की एक शेवटची इच्छा आहे, पूर्ण करशील का? कविताने विचारलं की काय? तो म्हणाला की आज शेवटचा वेळ तुझ्यासोबत बसून जेवायचं आहे, मला खायला घालशील का? कविताने चिडून विचारलं की तुम्ही माझ्या गरिबीचा उपहास करायला येथे आलेले आहात का? घटस्फोट झालेल्या सुना परत सासरी जात नाहीत, तुम्हाला माहीत असणारच, मग असं का बोलताय? किशोर म्हणाला की अजून आपला घटस्फोट झालेला नाही, दहा दिवसानंतर होईल, पण मला आज काही क्षण तुझ्यासोबत घालवायचे आहेत. तू माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस. कविताने कठोरपणे उत्तर दिलं की तुम्ही जा आता माझ्या घरातून. त्यावर किशोर म्हणाला की शेवटची इच्छा सुद्धा पूर्ण करणार नाहीस का? कविताने तटस्थपणे उत्तर दिलं की जो माणूस बरोबर आणि चूक यात काही फरक करू शकत नाही त्याच्यासोबत मी एक क्षणही घालवू इच्छित नाही. किशोर म्हणाला की एक संधी तर दे मला, मी माझ्या चुका सुधारू इच्छितो. मला तुझ्यासोबत पूर्ण आयुष्य घालवायचं आहे, मला माफ कर ना प्लीज. कविताने खिन्नतेने उत्तर दिलं की का वारंवार माफी मागताय? मला तुमच्याबद्दल काहीच तक्रार नाही. लहानपणापासून लग्नापर्यंत मी कधीही अपेक्षा केली नाही की कुणी मला प्रेम करावं, कारण देवाने माझं नशीबच असं लिहिलं होतं. तिने चपाती आणि कांदा दाखवत म्हटलं, हे जे अन्न बघताय ना तुम्ही, हेच माझं नेहमीचं भोजन आहे. काकू मला हेच खायला द्यायची, भांडी घासायला लावायची, त्यांच्या मुलींचं उष्टं खायला द्यायची, त्यांचे वापरलेले कपडे मला घालायला लावायची. दिवसभर काम करूनही मला फक्त सतत टोमणेच मिळायचे. आता मला या सगळ्यांची सवय झाली आहे. ज्यांची आई नसते त्यांच्यासोबत असंच होतं. किशोर बाबू तुमच्या घरी एक वर्ष राहिले, त्यामुळे सवयी खराब झाल्या होत्या. चांगलं खाऊन खाऊन वाईट सवय लागली होती, पण आता सगळं काही ठीक आहे. गेली दोन वर्ष तुमच्यापासून दूर राहत आहे आणि पुन्हा आयुष्य त्याच जुन्या मार्गावर परतलं आहे. मी आता या प्रवासात कोणताही अडथळा येऊ द्यायला तयार नाही, म्हणून कृपया तुम्ही इथून निघून जा.
मी आता इथेच राहीन तुझ्यासोबत. हवं तर मला ढकलून बाहेर काढ. किशोरने तिथे चपाती आणि कांदा उचलून खायला सुरुवात केली, पण एक घासही घेऊ शकला नाही. गळ्यात अडकून खोकला सुरू झाला. कविताला त्याच्यावर हसू आलं. तिने पाणी भरलेला ग्लास त्याच्या हातात दिला आणि त्याला हसतच म्हणाली की हे गरिबाचं अन्न आहे किशोर साहेब, श्रीमंत लोकांची लाल गंडस्थळं हे स्वीकारणार नाहीत. पाणी घ्या. तिला हसताना बघून किशोर तिच्या चेहऱ्याकडे बघतच राहिला. हाच तिचा गोड हसरा चेहरा त्याला नेहमी वेड लावायचा. पाणी पितानाही तो तिच्याकडेच बघत होता. कविता त्याच्याशी नजर मिळवू शकली नाही म्हणून ती खाली मान घालून उभी राहिली. किशोरने तिचा हात पकडला आणि म्हणाला की कविता, एक संधी तरी दे मला. तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही. कविताने हात न सोडता शांतपणे उत्तर दिलं की दोन वर्ष झाली माझ्याशिवायच तर राहताय ना? किशोर म्हणाला की राहतोय कुठे, फक्त दिवस ढकलतोय. दिवस रात्र तुझाच विचार येत आहे. घरी असतानाही नजर दरवाजाकडे लागलेली असायची. मनात यायचं की कदाचित तू परत येशील. चल परत ये, आपण आता वेगळं राहायचं नाही. मला तुझ्यासोबतच आयुष्य जगायचं आहे. कविता म्हणाली की माझा हात सोडा. किशोर म्हणाला की नाही. कविता प्रेमाने म्हणाली की सोडा प्लीज. किशोरने हात सोडला आणि कविता थोडी जवळ आली. ती अचानक त्याच्या छातीशी लपेटली आणि जोरजोरात रडू लागली. किशोरने तिला जोरात जवळ घेतलं आणि स्वतःही तिच्यासोबत रडू लागला. माफ कर मला, मी तुझा गुन्हेगार आहे. तुझ्या जाण्यानंतर एके दिवशी रात्री माझ्या आईवडिलांना आणि बहिणीला मी हसताना पाहिलं की चांगलं झालं की तू घर सोडून गेलीस आणि तुला कसं त्यांनी घराबाहेर काढलं. हे सर्व काही ते बोलत होते आणि आपल्या दोघांमध्ये त्यांनी कसा दुरावा निर्माण केला हे सुद्धा ते बोलत होते. तेव्हा मला कळालं की मी किती मोठी चूक केली आहे. माझ्या आईने ते औषध बदलून तिथे दुसरं ठेवलं होतं आणि मी तुझ्यावर शंका घेतली. मला माफ कर. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही. कविता त्यावर हसतच म्हणाली की ठीक आहे, आता तुम्हाला तुमची चूक कळाली आहे ना? मी तुम्हाला माफ केलं. आता सगळं काही विसरून जा. आता दोघेही एकमेकांना मिठी मारून तासभर रडत राहिले आणि आपले सर्व दुःख विसरून आनंदाने आणि हसतमुखाने नवीन जीवन सुरू केले. किशोर आता आपल्या आईपासून दूर वेगळं आयुष्य जगत होता. गैरसमज हा एक असा शत्रू आहे माणसाच्या आयुष्यातला, जो चांगल्यातल्या चांगलं नातं एका क्षणात संपवू शकतो. त्यामुळे सत्यता डोळ्याने दिसत नाही तोपर्यंत त्यावर विश्वास ठेवू नका. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.